आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी प्रेम, विश्वास आणि क्रूरता यांच्यातील गुंतागुंत दाखवते. कोल्हापूर शहरातील सरनोबतवाडी येथे नुकत्याच घडलेल्या एका घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलाय. लग्नाला नकार दिल्यानं एका निर्दयी प्रियकरानं आपल्याच लिव्ह इन पार्टनरचा खात्मा केला. ही घटना केवळ एका हत्येपुरती मर्यादित नाही, तर ती नात्यांमधील वाढती गुंतागुंत, हिंसाचाराची प्रवृत्ती आणि विशेषतः महिलांवरील वाढत्या अत्याचारावर प्रकाश टाकते. कोल्हापूर जिल्ह्यातील सरनोबतवाडी येथे राहणाऱ्या समीक्षा उर्फ सानिका भरत नरशिंगे, वय 23, मूळ राहणार जय भवानी कॉलनी, कसबा बावडा, कोल्हापूर आणि सतीश मारुती यादव, राहणार शिवाजीपेठ, मूळ पेंद्रेवाडी, उंड्री, तालुका पन्हाळा हे दोघे गेल्या काही वर्षांपासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. अनेक महिने सर्व काही ठीक सुरू होतं, पण त्यांच्या नात्यात एक असा पैलू आला जो लवकरच एका भयानक अंताकडे नेणारा होता. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सतीश यादव याने आपल्या नात्याला लग्नाची किनार देऊ असा तगादा लावला होता. यासाठी सानिकाकडे वारंवार तो लग्नाची मागणी करत होता. मात्र काही कारणामुळं सानिकाने लग्नास स्पष्ट नकार दिला. हा नकार सतीशला सहन झाला नाही. लग्नाच्या नकारानंतर त्यांच्यात सतत वाद होऊ लागले. घटनेच्या दिवशीही त्यांच्यात जोरदार भांडण झालं. या भांडणातूनच सतीशने रागाच्या भरात समीक्षावर हल्ला केला. हा हल्ला इतका भीषण होता की समीक्षाच्या छातीचे हाड तुटले होते, त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने पुन्हा एकदा नात्यांमधील हिंसेचा आणि महिलांवरील अत्याचाराचा प्रश्न ऐरणीवर आणलाय. प्रेम, विश्वास आणि सहमतीने चालणारी नाती कधी इतकं भयानक रूप घेतात यावर आता विचार करायला हवा. समाजात वाढत असलेला हा हिंसाचार थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो यावर गांभीर्यानं विचार करण्याची आता वेळ आली आहे. सानिकाचा झालेला मृत्यू ही केवळ एका व्यक्तीची नव्हे, तर एका नात्याची आणि त्या नात्यातून निर्माण झालेल्या क्रूरतेची शोकांतिका आहे. कायद्याचं राज्य असलेल्या आपल्या देशात अशा घटनांना पूर्णविराम मिळणं गरजेचं आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी अशा नात्यात असेल जिथे हिंसाचार किंवा मानसिक छळ होत असेल, तर कृपया मदत घ्या. अनेक संस्था, पोलीस दलं मदतीसाठी तत्पर आहेत. आपल्या आयुष्याची किंमत खूप मोठी आहे. या घटनेतील सत्य लवकरच समोर येईल अशी आशा आहे आणि दोषीला कठोर शिक्षा मिळेल अशीही आशा आहे. पाहूया कोल्हापूर पोलीस या प्रकरणात किती वेग घेतात आणि आरोपीच्या मुसक्या कधी आवळतात. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.